आता बातमी लालपरीची. राज्यामध्ये लालपरीचा प्रवास महागणार आहे. प्रवाशांच्या खिशाला कात्री लागेल. एसटीमध्ये तिकिटात चौदा टक्के भाडेवाढीचा प्रस्ताव आहे आणि नव्या सरकारच्या स्थापनेनंतर हा निर्णय होऊ शकतो. एसटीचा वाढता तोटा भरून काढण्यासाठी महामंडळाकडून भाडेवाढीचा प्रस्ताव ठेवला गेलाय. याआधी सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीस मध्ये बारा पूर्णांक छत्तीस टक्के भाडेवाढ करण्यात आली होती. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिल्पा नरवडे यांच्याकडून. शिल्पा, किती टक्क्यापर्यंत ही वाढ नेमकी होऊ शकते नवीन सरकारनंतर आणि किती रुपयांना तिकीट साधारणपणे वाढू शकतं?
नक्कीच रिद्धी, लालपरीचा प्रवास हा महागणार आहे. जे नागरिक लालपरीने प्रवास करत आहेत त्यांच्या खिशाला आता कात्री बसणार आहे, कारण महामंडळाने शासनाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि चौदा टक्केपेक्षा जास्त भाडेवाढीचा हा प्रस्ताव पाठवलेला आहे. दोन हजार एकवीस पासून ही भाडेवाढ झाली नव्हती, म्हणजे तीन वर्ष ही भाडेवाढ झाली नव्हती.
हम्म.
उत्पन्न खर्चाच्या दृष्टीने ही हा भाडेवाढीचा प्रस्ताव महामंडळाने शासनाकडे पाठवलेला आहे आणि जर भाडेवाढ झाली तर शंभर रुपयामागे पंधरा रुपये वाढणार आहेत तिकिटाचे, म्हणजे प्रत्येक नागरिकाला पंधरा रुपये मोजावे लागणार आहेत जास्तीचे. तीन वर्ष भाडेवाढ झाली नव्हती, उत्पन्नाचा जो खर्च आहे तो वाढत चाललेला आहे आणि त्याच अनुषंगाने ही भाडेवाढ होणं महत्त्वाचं असल्याचं महामंडळाचं म्हणणं आहे.
हम्म, हम्म.
आता नवीन सरकार स्थापन झाल्यावर यावर शिक्कामोर्तब होईल, त्यामुळे आता लालपरीचा हा प्रवास महागणार आहे, नागरिकांच्या प्रवाशांच्या खिशाला कात्री बसणार आहे.
हम्म.
नवीन सरकार स्थापन झाल्यावर जो महामंडळाने हा प्रस्ताव पाठवलाय त्यावर काही तोडगा निघतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल आणि जर नाही तोडगा निघाला तर महामंडळाकडून पुन्हा आंदोलनं सुरू होतील.
हम्म. हम्म.
त्यामुळे तीन वर्षापर्यंत तीन वर्षापासून ही भाडेवाढ झाली नाही आणि आता भाडेवाढ होणं गरजेचं असल्याचं महामंडळाचं म्हणणं आहे. त्याच दृष्टीने त्या अनुषंगाने हा प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे.
हम्म.
त्यामुळे आता चौदा टक्क्यापेक्षा जास्त भाडेवाढ करावी असं महामंडळाचं म्हणणं आहे. त्यामुळे आता हा प्रस्ताव मान्य होतोय की नाही हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरेल.
हम्म.
नवीन सरकार स्थापन झाल्यावर या प्रस्तावावर पुन्हा एकदा चर्चा होईल.
हम्म.
रिद्धी.
अगदी शिल्पा, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी.